कालच 10वी बोर्डाचा निकाल लागलाय. LP इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज खेड येथील LP इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज खेड येथील 10वी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लागला. शाळेचा एकूण निकाल 100% लागलाय. प्रथम 10 विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला शाळेचे संस्थेचे व्हाईस चेअरमन शशीभाई पाटणे, संस्था सदस्य विवेक चिखले, मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण, शिक्षक श्रीराम खेडेकर सर, सुनील निर्मळ सर, प्रतीक्षा मिर्लेकर मॅडम आणि शिक्षकेतर कर्मचारी छपरे, चव्हाण, म्हातले, पदुमले, सकपाळ उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांक प्राची दिनेश शिगवण 96.20%, द्वितीय क्रमांक अक्षरा राकेश भालेकर 91.60%, तृतीय क्रमांक वृषभ जनक शिंदे 90.20%, चतुर्थ क्रमांक सिद्धी रवींद्र मिसाळ 89.60%, तर पाचवा क्रमांक चंदना जीवन कुळे 87.40%, रिया रोशन भोसले 86.60%, सुधीर सुनील जानकर 86.20%, कस्तुरी कृष्णा खेडेकर 85.80%, नेहा नथुराम खेडेकर 85%, आयुष अरविंद पोटभरे 84.20% या सर्व विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.